नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अजय पांचाळ, शेतकरी मित्र, पूर्वा कंपनी प्रतिनिधी. आजचा विषय असा आहे की आपल्याला हळद पिकासाठी कोणती जमीन आपण घेऊ शकता, म्हणजे कोणती जमीन आपल्याला, म्हणजे कोणता बिवड आपल्याला पाहिजे, घ्यायला पाहिजे, कोणता नाही घ्यायला पाहिजे, त्यानंतर जमीन कशी असली पाहिजे, त्यानंतर पूर्ण हळदीची पूर्वतयारी कशी केली पाहिजे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. आता हा व्हिडिओ करण्यामागचा कारण असा आहे की बरेचसे शेतकरी हळदीसाठी मला फोन करतात, फोन करून विचारत असतात की साहेब यंदा हळद घ्यायची आहे, कशा प्रकारे आपण त्याची मशागत केली पाहिजे जमिनीची वगैरे, हे सगळं विचारत असतात. तर त्याबद्दल प्रत्येकाला भेटून शक्य नाही सांगणं. तर यासाठी हा सोपा उपाय की आपण एखादा व्हिडिओ करून वारंवार शेतकऱ्यांना हळदीबद्दल माहिती जर देत राहिलो तर थोडक्यात म्हणायला गेलं तर आपण सगळी माहिती एक सविस्तररित्या मांडू शकतो आणि शेतकऱ्यांनासुद्धा ती समजू शकते. आणि आता जवळपास सर्वच शेतकऱ्यांकडे एक अँड्रॉइड फोन आलेला आहे, यूट्यूबच्या माध्यमातून सर्व काही त्यांना माहिती भेटत आहे. आपले जेवढे शेतकरी आहेत किंवा आपल्या मार्गदर्शनाखाली जे पूर्वा कंपनीच्या मार्गदर्शनाखाली जे शेतकरी आहेत हळदीचं उत्पन्न घेतात त्यांचं जवळपास चांगलंच उत्पन्न येत आहे दरवर्षी. तर आपलं असं अभियान चालू केलं आहे की एकरी 40 क्विंटल आपल्याला हळदीचं उत्पन्न कसं काढता येईल या रीतीनं काही आपण उपाययोजना केलेल्या आहेत, काही नियम व अटी तयार केलेले आहेत. ते तुम्हाला आता इथून पुढे व्हिडिओ वाईज तुम्हाला मी सांगत जाईन. तर सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. आणि आजचा विषय म्हणलं तर हळद पिकातील जमीन निवडताना कोणती व कशी निवडायची. तर सर्वप्रथम आपण बघता येईल तर कोणता म्हणजे कशी जमीन निवडायची याकरता एकदम चुनखडीयुक्त आणि हलकी जमीन याला हळद पिकाला जमतच नाही. कारण चुनखडीयुक्त जर जमीन तुम्ही निवडल्या तर जे बी खत देशाल तुम्ही ते अपटेक्टच होणार नाही, ते निचरून जाईल, ते निघून जाईल, ते तुम्हाला वारंवार. आणि त्याच्यानं काय होणार आहे, हळद वारंवार पिवळी पडते. तुम्हाला 7-8 दिवसाला 7-8 दिवसाला त्याला फेरच द्यावं लागते. आणि दुसरी जमीन म्हणलं तर चिकट व काळी जमीन तुम्ही घ्यायला नाही पाहिजे. कसदार जमीनसुद्धा जमत नाही. एकदम काळोखीची जमीन जी राहते ते तुम्ही नाही घेतलेलीच परतल खाते. कारण ती जमीन काय आहे, पाऊस पडल्यानंतर काही दिवसानंतर ती चिकट म्हणजे कडक होत असते. त्याच्यामुळे काय होते, एक फुटव्यांची संख्या व्यवस्थित वाढत नाही आणि जे मधातलं जे शेंग आहे त्याचं कुरकुमींचं जे हे आहे घटक आहे ते सुद्धा फार असं वाढत नाही. यामुळे काय तुम्ही चिकट किंवा काळी जमीनसुद्धा तुम्ही घेतली नाही पाहिजे. आणि दुसरं म्हणजे काय, पाणी धरून जमणारी धरून ठेवणारी जी जमीन आहे त्या जमिनीलासुद्धा तुम्ही अवॉइड करा, ती जमीनसुद्धा घेऊ नका. त्याच्यानं काय होते की पाणी जसं धरून ठेवेल तसं तुमचं समोर जाऊन सडीचं प्रमाणसुद्धा वाढून जाईल. एक बार मित्र हो, एक बार जर सड लागली आपल्या हळदीला तर ती काही केल्या थांबत नाही. तिला आपण कंट्रोल करू शकता पण तिला नायनाट करू शकत नाही. तर यामुळे ती एक तुम्ही दक्षता घ्या. आता उत्तम जमीन कोणती मानली जाते, एकदम उताराची जमीन जी असते, उताराची जमीन, जास्त निचरा होणारी जमीन, पाणी धरून न ठेवणारी जमीन आणि मध्यम व मीडियम प्रकारची जमीन आपल्याला घ्यायची आहे. ह्या जमिनीमध्ये काय आहे की एकदम व्यवस्थितपणे फुटवा वाढतो, शेंगेची वाढ होतो, कुरकुमी व्यवस्थित असते आणि हळदसुद्धा निरोगी असते. तर आता हे झालं जमीन कशी निवडावी काय नाही. आता याच्यासाठी तुम्ही मशागत केली असेल तर काय आहे, जमिनीला हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की जमीन तुम्ही काय केली पाहिजे की 40 ते 45 दिवस अगोदर एक नांगरटी करून तापलेली पाहिजे. हे तापलेल्या जमिनीचं फार महत्त्व चांगलं आहे. जर तुमची जमीन तापली तर त्याच्यात बुरशी राहणार नाही, बुरशीचा नायनाट होईल, उष्णता पूर्ण निघून जाईल. तापल्यानंतर उष्णता निघते. चांगली तळल्यानंतर तुमचा काय आहे, जमिनीचा EC, electric conductivity हा जे घटक आहे हा बी चांगला म्हणजे राहतो, EC maintain असतो. आता तुम्ही माती परीक्षण केल्यावर तुम्हाला हा घटक समजतो, तुमच्या जमिनीचा EC किती आहे, ऑर्गॅनिक कार्बन किती आहे. आणि तुम्ही माती परीक्षणसुद्धा एक बार करून घ्यायला पाहिजे. हळद घेताना, हळद पीक घेताना तुम्हाला जेव्हा रेकॉर्ड ब्रेक तुम्हाला उत्पन्न घ्यायचं असते तेव्हा तुम्ही वारंवार काय केलं पाहिजे, माती परीक्षण केलं पाहिजे. एकरी वाईज माती परीक्षण करा. तुमचं 4-5 एकर आहे तर 4 एकरचे वेगवेगळ्या ठिकाणची माती घेऊन त्यांचं एकत्र तुम्ही माती परीक्षण करा तुम्हाला तर जमणार नाही. तुम्हाला एका एकरचंच 8 पॉईंट घेऊन 8 प्रकारचं पॉईंट एका एकरमध्ये ठरवून त्याचं 7 ते 8 सेंटीमीटरपर्यंतची माती घेऊन ती माती तुम्हाला माती प्रशिक्षणासाठी द्यायली पाहिजे. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तुमचं त्यातून ऑर्गॅनिक कार्बनसुद्धा समजतो, आपले सेंद्रिय कर्ज किती आहे ते समजतो, आपल्या जमिनीचा सामू किती आहे तो पण समजतो. तर ही सुद्धा गोष्ट फार म्हणजे आपल्याला उपयोगी येते की माती परीक्षण करून घेतल्यानंतर फारशा गोष्टी आपल्याला सोप्या पडतात. त्यानंतर काय, <clears throat> 40 ते 50 दिवसानंतर तरी पण जमीन कडक असेल तर आडवी उभी नांगरटी जर केली तुम्ही तर उरली सुरली सुद्धा उष्णता निघून जाते आणि समोर जाऊन जे <clears throat> जमिनीमध्ये जे बुरशी वगैरे आहे ते सगळी नायनाट होते. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता कोणता बिवड आपल्या हळदीसाठी चांगला असतो, उत्तम असतो आणि कोणता बिवड हा आपल्या हळदीसाठी उपयुक्त नसतो. म्हणजे अगोदर कोणतं पीक घेतलं असेल त्यावर समोरचं पीक तुम्ही हळद निवडायला पाहिजे. अगोदर बघा, जर तुम्ही ऊस आणि मकासारखे जर अवघड पिकं म्हणजे जास्त अन्नद्रव्य वढून घेणारे पिकं जर तुम्ही असे घेतले, ऊस म्हणा मका म्हणा, या गोष्टी काय करतात, हे खादाडे पीक आहेत मित्र. यातून काय होते, तुमचं जे जमिनीमधलं अन्नद्रव्य जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा प्रकारच्या ज्या पीक आहेत या पिवडवर तुम्हाला काय आहे की हळद पीक घेणं टाळायचंच आहे. यावर काय तुमचा म्हणजे यावर सुद्धा हळद येते पण खर्च फार भयंकर होतो. त्यातून कसं आहे ते नाही घेतलेलंच परतल खाते तुम्ही. त्यानंतर जे कंदवर्गीय जे पीक आहेत, कंदवर्गीय पिकामध्ये काय आहे, तुम्ही शक्यतो हळद घेणं टाळाच. म्हणजे कंदवर्गीयामध्ये कोणतं भुईमुग झालं तुमचं, बटाटा झालं, कांदा, रताळा, अद्रक झालं, पुन्हा हळदीवर हळदसुद्धा काही लोक घेतात. हा वेडेपणा करायचा नाही, हळदीवर हळद कधीच घ्यायची नाही.
सक्सेस होणारच नाही, तुम्हाला ॲव्हरेज येणारच नाही. तर हळदीवर हळदसुद्धा घ्यायला नाही पाहिजे. तसंच काही लोक तीळ टाकत असतात, तर तीळ टाकलेलं सुद्धा रानावर तुम्ही काय करायचं, हळद घ्यायची नाही. आता मला सांगा, हळद मग घ्यायची कुठं, कोणत्या बिवडवर घ्यायची, चांगले बिवड कोणते असतात? तर त्यासाठी बघा, जे आपले रब्बी पिकं असतात, रब्बी पिकांवर म्हणजे उदाहरणार्थ कापूस झालं, गहू झालं, हरभरा झालं, तूर झालं, यासारख्या पिकांवर तुम्ही काय करू शकता की आपलं हे हळद पीक घेऊ शकता. जोमदार हळद पीक म्हणजे हळद जी आहे ते आपली जोमदार येऊ शकते जर तुम्ही या कापसाचा वगैरे असा बिवड तुम्ही निवडला तर. तर या सगळ्या गोष्टी काय महत्त्वाच्या आहेत. तुम्ही सगळ्यांनी म्हणजे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जर तुम्ही काम केलं तर खरंच खूप चांगलं होते. त्यानंतर फार महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे आता काही जण काय करतात की खताचासुद्धा डोस जे आहे ते व्यवस्थित नियोजन करत नाहीत. माझ्या मतानं बेड तयार करण्या अगोदर जर तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटचे SSP आहे ते पावडर फॉर्ममधली भेटलं तर पावडर फॉर्ममध्ये, किंवा पावडर भेटत नसेल तर साधं, तर त्याला एकरीला 2 ते 3 पोते तुम्ही जर रानामध्ये शिंपून टाकलं आणि नंतर बेड केला तर तुमची काय आहे एक त्याचं काम करण्याचं जे टायमिंग आहे, म्हणजे तुमचं सिंगल सुपर फॉस्फेट हे 70 ते 80 दिवसापासून काम करायला चालू करते. आपली उगवण हे हळदीची 20 दिवसापर्यंत होते, 20-21 दिवसापर्यंत उगवण होते. तिथून 60 दिवस जर धरले तर तुमचं करेक्ट फुटव्याच्या टायमिंगपर्यंत तुमची एकदम माती अशी भुसभुशीत नंबर एक होऊन जाईल, जेणेकरून काय तुमचा फुटवासुद्धा नंबर एक निघतो. या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि तुम्हाला लवकरच बेसल डोसबद्दल बी हा एक व्हिडिओ मी करून पाठवतो. सर्व शेतकऱ्यांनी त्यालासुद्धा लक्षात घ्या आणि तो व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही तुमच्या हळदीचा उपाययोजना करू शकता. धन्यवाद. कट करा.